बघ आता चाय, जीवन एकच आहे, काय ना काही करत राहायचं, करत राहायचं, आहे की नाही? वा राधा इकडे बसेल या राधा, हे आमचा आमचा कोंबडा, हे आमची राधा बघा, तो आमचा कोंबडा. ए, ए, घर. मामाचं घर. इथं मावशी. आता आपण अक्काच्या इथं आलोय, अक्काच्या दुकानात ओरिजिनल आहे. मग आता हे जरा साफ करतोय, एकदम सोन्यावानी चमकते बघा मांदेली. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत, बरे आहेत का? आशा करतो बरेच असेल. आज रविवार आहे, दोन तीन दिवस जरा बाहेर होतो, बाहेर होतो आणि बघा आता चाय बिस्किट खातोय. या तुम्ही पण. आणि चार पाच दिवस बाहेर होतो, म्हणजे पोर्टफोलिओ जरा करत होतो माझा नाही का शूटिंगचा. मग काय झालंय, मग नंतर बघू, येणार आहे वीस दिवसांनी येणार आहे. ट्राय करायचं कुठं ना कुठं, आहे की नाही. पोर्टफोलिओ का करायला लागल्यामुळं बरं सांगतो तुम्हाला, कारण की मी जास्त फोटो नाही काढायचो, म्हणजे आधी काढायचो, आता मधी दोन तीन वर्षामध्ये काढले नाही मी. पण चांगलं असतं फोटो काढणं, हे चांगलं असतं, पण आपण काही कामा कामानिमित्त आपण काढू नाही शकत ना. मग त्याच्याच पोर्टफोलिओचे किती घेतात माहिती आहे का बाहेर, पंचवीस तीस जसं असेल तसं. आणि म्हणजे काढायचं, काही ना काही करायचं आपण जीवनामध्ये, चालू असते काही ना काही. तुम्ही पण काही ना काही करत असाल अशा असेल. शेवटी म्हणजे जीवन एकच आहे, काही ना काही करत राहायचं, करत राहायचं, आहे की नाही. आता यूट्यूब यूट्यूबला मी असंच टाकायचो एकदम कधीतरी असंच जरा हाऊस म्हणून. फोनमध्ये तर सेवच असायचे माझे मच्छीचे व्हिडिओज नाही का, पण मी म्हणजे बघू ना टाकून काय होतंय, टाकत गेलो टाकत गेलो टाकत फॉलोअर्स वाढले, फॉलोअर्स वाढले, एकदम फॉलोअर्स वाढले. अं, किती पाच महिन्यामध्ये हजार झाले, पण नंतर एका महिन्यामध्ये डायरेक्ट पण किती पाच पाच हजार झाले. एवढं फास्ट ग्रोईंग.
नंतर आता हप्ता झाला, इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर पण टाकले. तिथं व्हिडिओ तर ऑलरेडी होते माझ्याकडं, तर टाकत गेलो टाकत गेलो लगेच फेसबुकवर इंस्टावर हजार झाले आणि आता फेसबुकवर साडेपाच हजार झाले फॉलोवर. म्हणजे टाकत जायचं, वाढतं ते असं आहे. आणि ब बघणारी पब्लिक खूप आहे आणि त्यांना भारी पण वाटतं. टाक करत राहायचं काही नाही काही आहे की. आता रविवार रविवार ओके, जायचं लवकर. राधा राधा कुठे कुठं? हा वा राधा इकडे बसेल या राधा, ही आमची राधा. बघा. माझी राधा खूप चांगली आहे, खूप चांगली आहे, खूप चांगली आहे, खूप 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 खूप. ए राधे तोंडाची अशी चावटी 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 राधा. आणि तो आमचा कोंबडा. Good morning, good morning, good morning बोल. Good morning, good morning, good morning.
Time होतोय.
चला मच्छीला जायचंय. आमची राधा बघा, तो आमचा कोंबडा. ए ए घरात नको जाऊ, ए, पागल, चल.
अरे तिकडं बघ, दाखव. घरात चालला आमची राधा जात नाही तर राधा जेवण जाणार का घरात?
जाते ना.
जाणार जाणार का कोण जाणार?
कपाटामध्ये. कपाटामध्ये काय ठेवले त्याने?
हा काय ठेवलंय कपाट आहे?
कपाटामध्ये काय ठेवले?
राधा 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 राधा
काय ठेवलं सांगते ती बघा.
राधा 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 राधा. चला जावा.
ती बाहेर येईन परत.
खाता मजाक करता तुम्ही. हे बघा, हे कोंबडा. राधा गेली आतमध्ये. चला घ्या, चाललोय. स्कूटी घेतली. काटे दाखव तुम्हाला, काटे किती. एक, दोन, तीन, तीन काटे, पाण्याची बॉटल. चाललोय आता. ओके, आलो इथं मावशीच्या फल्यावर. मामा नाही ना, मावशी जरा पाणी बिणी टपामध्ये भरून ठेवतोय. टपामध्ये भरतो. इथं मावशी बसते, मावशी आणि मामा. आता आपण अक्काच्या इथं आलोय, अक्काच्या दुकानात. साफसफाई केली, एकदम साफसफाई केली. फोन केला होता तर येत आहे अर्धा रस्त्यातच आहे. कोणाची कसं दिसतं बघा, प्रकाश पडतो, नॅचरल लाईट. हा मित्रांनो, सकाळ झाली, आता संध्याकाळ आहे. सकाळी व्हिडिओ का नाही काढला? कारण की गर्दी होती, जरा धावपळ होतं, मग का व्हिडिओ काढायला भेटला नाही. आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि आज रविवार होता ना आज, मग मच्छी राहिलेली आहे. मग आता आपल्या घरच्यांसाठी बघा, तुम्हाला म्हणजे घरच्यासाठी मांदेली घेतोय, एकदम ताजी सोन्यावानी. दाखवतो तुम्हाला बघा, एकदम सोन्यावानी. हो, हे दाखव, सोनं ते दाखव बघा, सोन्यापेक्षा डेंजर आहे, ओरिजिनल आहे. मग आता हे जरा साफ करतोय घरच्यासाठी. मग मी काय बनवणार आहे? मांदेलीची भाजी आणि फ्राय करणार आहे. एकदम सोन्यावानी चमकते बघा मांदेली.
कसं आहे आवाज?